शेतकऱ्यांचा पारंपरिक शेती व्यवसाय हा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून गणला जातो. भारत देशात ग्रामीण भागात वास्तव्य असलेल्या नागरिकांचे उदरनिर्वाहाचे मुख्य साधन म्हणजे शेती हा व्यवसाय होय. सर्व शेतकरी दिवसरात्र या व्यवसाय काबाड कष्ट करून मेहनतीची जोड देऊन पिकाचे योग्य व्यवस्थापन करीत असतात. मात्र यावर्षी सुरुवातीपासून ते अखेरच्या क्षणापर्यंत अतिवृष्टीने शेती व्यवसायावर निसर्गाची अवकृपा झाल्याने सकृत दर्शनी चित्र सद्यस्थितीत बघायला मिळत आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. खरीपाचे शेवटचे व कमी खर्चाचे समजले जाणारे तूर पीक शेतकऱ्यांनी खूप जोपासना करीत सांभाळले आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी पडलेल्या धुवारीने तुरीचे पीक पिवळे पडून मोठ्या प्रमाणात करपल्याचे वास्तव समोर आले आहे. खरीप हंगामाची चाहूल लागताच शेतकऱ्यांनी शेतीचे नियोजन करण्यास सुरुवात केली. खरीप हंगामात सोयाबीनचे बियाणे न उगवल्याने उत्पादनात लक्षणीय घट होऊन आर्थिक नुकसान झाले आहे. मात्र शेतकऱ्यांनी नाउमेद न होता तूर या पिकाचे मेहनतीच्या जोरावर व्यवस्थापन करून जोपासना केली. अकस्मात निसर्गाच्या अवकृपेने तूर पीक अकाली करपले असून अपेक्षित उत्पादन क्षमतेवर याचा परिणाम जाणवणार आहे. परिणामी शेतकरी हवालदिल झाला आहे. यावर्षी मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी तूर हे पीक कमी उत्पादन खर्चाचे असल्याने पिकाचा पेरा दरवर्षीच्या तुलनेत वाढवला आहे. यावरती तुरीच्या शेंगा पाहून अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या असताना यावर धुक्याचा परिणाम झाल्याने शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फिरणार आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील जामठी, कुरुम, हातगाव, माना आदी परिसरातील पिकांवर धुवारीचा प्रादुर्भाव दिसून आला असून कृषी विभागाकडून कुरुम परिसराची पाहणीही करण्यात आली आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर विनोद खडसे, विस्तार कृषी विद्यावेत्ता, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. मागील दोन तीन दिवसा अगोदर थंडी एकदम कडाक्याची पडली. टेम्परेचर काही ठिकाणी आठ ते नऊ अंश सेल्सिअसपर्यंत गेलं. त्याच्यामुळे धुवारी म्हणजेच धुकं पडल्याची दृश्य सगळीकडे नजरेस आलीत. त्या काळामध्ये काही पट्ट्यांमध्ये, मूर्तिजापूर आणि अकोटच्या काही पट्ट्यांमध्ये, कोरडवाहू क्षेत्रामध्ये विशेष करून तुरीचे पीक जळल्यासारखं दिसून आले. हा इंग्रजीमध्ये त्याला चिल्ड इफेक्ट किंवा स्ट्रोक असं म्हणतो. म्हणजे धुरीमुळे आणि एकदम थंडीमुळे त्या झाडाला झटका बसला. त्याच्यामुळे त्याची आतमधली जीवन प्रक्रिया एकदम थांबून जाते आणि जळल्यासारखं ते पीक दिसतं. याच्यामध्ये दोन कारणं होतात की एकदम टेम्परेचर डाऊन होणे आणि दुसरी गोष्ट ते कोरडवाहू पद्धतीत असल्यामुळे खाली ओलाव्याची कमी असल्या. पण काही ठिकाणी असेही आढळले की तिथे बागायती शेती आहे तिथेसुद्धा हा प्रभाव जाणवला. याला पाणी देऊन जर हलकं पाणी दिलं रात्रीच्या वेळेला तर तुम्ही या अति वाढलेल्या थंडीचं तुम्ही निस्तारण करू शकता. हा एक ठराविक भागात येतो. त्याच्यामध्ये त्याचीसाठी शेतकऱ्यांनी कमी कालावधीचे म्हणजे जास्तीत जास्त एकशे चाळीस दिवसांचं, एकशे पंचेचाळीस दिवसांचं असणारे ज्या जाती आहेत वाणांचा वापर केला पाहिजे. एकशे ऐंशी दिवसाचे लाँग ड्युरेशनचे जर तुम्ही व्हरायटी लावल्या तर हे पीक सहसा अशा परिस्थितीमध्ये येते. कधी हे ही अवस्था डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये घडण्याची शक्यता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळेस घडू शकते. याला प्रवृत्त करण्यासाठी फक्त ओलावा जर जमिनीत दिला तर ते झाड पुन्हा होऊ शकण्याची शक्यता तशी कमीच असते, परंतु हा वातावरणाचा परिणाम, तापमानाचा परिणाम आहे असं दिसतंय.
या एकंदरीत ओढावलेल्या परिस्थितीमुळे तालुक्यातील शेतकरी वर्ग मोठ्या संकटात सापडला आहे. याआधी सोयाबीनचे घटलेले उत्पादन, बोंडअळी अशातच तुरीचे हे पीक गेल्याने शेतकऱ्यांचे संपूर्ण आर्थिक बजेट बिघडले आहे. तसेच रब्बी हंगामातील हरभरा पिकावरही धुवारीचा प्रादुर्भाव झाल्याने हरभरा पीकही पिवळे पडून सुकत आहे. यावर्षी निसर्गाचा कोप संपता संपत नसून दिवसागणिक शेतकरी वर्गाची चिंता वाढवित आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले खरीपासह रब्बी हंगामातील पिकेही हातून जाण्याच्या मार्गावर असताना प्रशासनाने मात्र यावर्षी आणेवारीत वाढ करून शेतकरी वर्गाची दिशाभूल केल्याचे शेत- शेतकऱ्यांनी व्यक्त केले आहे.
मी यावर्षी तूर आणि सोयाबीनची चार एकर क्षेत्रावर पेरणी केली. सोयाबीनचे उत्पादन कमी झाल्यामुळे माझा लागत खर्चसुद्धा निघाला नाही. तुरीचे पीक हे कसे तरी चांगले दिसत होते, परंतु अचानक आलेल्या धुक्यामुळे माझे तूर या पिकाचे नुकसान चाळीस ते पंचेचाळीस टक्के झालेले आहे.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.